अमरावती शहरातील पोलीस आयुक्त आरती सिंह यांच्या आदेशाप्रमाणे विशेष पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश इंगळे यांच्यासह पोलीस अंमलदार सूरज चव्हाण ब नंबर 406, राजीक रायलीवाले ब नंबर 1868, निखिल गेडाम ब नंबर 7297 यांनी 6 नोव्हेंबर रोजी पोलीस स्टेशन वलगाव हद्दीतील खारतळेगाव ते वायगाव रोडवर रेड केली असता आरोपी गणेश धाकर्डे वय 38 वर्ष तसेच श्रीकृष्णा गोंडूजी इंगळे वय 42 वर्ष, दोन्ही राहणार शिराळा, जिल्हा अमरावती हे आपल्या ताब्यातील मारुती 800 कार क्रमांक MH 27 H 5227 मध्ये देशी दारू बॉबी संत्रा 180 ml चे 6 बॉक्स किंमत 17,280 रुपये, देशी दारू भिंगरी 180 ml चे 10 बॉक्स किंमत 28,800 रुपये, देशी दारू भिंगरी 90 ml चे 6 बॉक्स किंमत 17,500 रुपये, देशी दारू बॉबी संजीवनी 90 ml चा एक बॉक्स किंमत 3,500 रुपये अवैधरित्या विक्रीकरिता बाळगून वाहतूक करताना मिळून आले. त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून मारुती 800 कार व देशी दारू असा एकूण 1,77,080 रुपयाचा माल जप्त करण्यात आला असून आरोपींना पुढील कार्यवाहीकरिता पोलीस स्टेशन वलगाव यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. Vidarbha news bureau, Amravati.